नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रद्धा गजानन पुरी आहे. मी पाचवी ब या वर्गामध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आमच्या शाळेमध्ये एक ग्रंथालय राबवण्यात आलेले आहे. त्या ग्रंथालयात छान छान गोष्टींची पुस्तके आहेत. त्या गोष्टींच्या पुस्तकातून मी हे पुस्तक घेतलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे गुरुदेव रवींद्रनाथ टागोर. या पुस्तकाचे लेखक आहेत भास्कर शिंदे. या पुस्तकाची किंमत आहे पंचवीस रुपये. ज्ञानेश्वरांनी विश्व विश्वात्मक विश्वात्मक देवाकडे जशी प्रार्थना केली त्याप्रमाणे त्याप्रमाणेच माझ्या भारताला विशाल विशाल आणि विशाल विशाल आणि प्रगत प्रगत अशा अशा स्वर्ग भूमीत स्वर्गभूमीत नेऊन ठेव अशी अशी अवघ्या मान मानवजीसा मानवजातीसाठी प्रार्थना करणारी करणारा मह महापुरुष महापुरुष म्हणजे गुरुदेव गुरुदेव रवींद्रनाथ ठाकूर उर्फ टागोर टागोर होते. राष्ट्र राष्ट्रवादी राष्ट्रवादी टागोर यांचा जन्म सन एकोण अठराशे एकसष्ट साली बंगाल प्रा प्रांतात प्रांत झाला.
काढायचं राहिला मला काढायला.
त्याच्या झाला. त्याच्या वडिलांचे नाव देवेंद्रनाथ देवेंद्रनाथ द्वा धन्यवाद.